नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि Government Medical College and Hospital Chhatrapati Sambhajinagar येथील 2025ची मोठी भरती तुम्हाला आठवत असेलच. या भरतीमध्ये तब्बल 357 Group-D पदासाठी जाहिरात निघाली होती. हजारो उमेदवारांनी अर्ज केला आणि परीक्षा दिली. आता अखेर या भरतीची Answer Sheet जाहीर झाली आहे. या व्हिडिओत आपण भरतीची थोडक्यात माहिती घेऊ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Answer Sheet कशी तपासायची आणि डाउनलोड करायची हे स्टेप बाय स्टेप पाहूया मित्रांनो. तर ही भरती Government Medical College and Hospital Chhatrapati संभाजीनगरमध्ये याच वर्षी निघाली होती. पदाची एकूण संख्या ही 357 Group-D पदं होती. आता संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो उमेदवारांनी यासाठी अप्लाय केलं आणि परीक्षा सुद्धा दिली. मित्रांनो, या भरतीची आता Answer Sheet अधिकृतपणे उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता उमेदवारांना आपली उत्तरपत्रिका बरोबर आणि चुकीचं उत्तर तपासता येतील. चला तर मग Answer Sheet कशी चेक करायची स्टेप बाय स्टेप पाहूया मित्रांनो. सर्वात आधी ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे मित्रांनो. तुम्ही थेट इथून वेबसाईटवर येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. त्यामध्ये तुम्हाला लॉग इन ID, password आणि कॅप्चा भरून लॉग इन करायचा आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला डॅशबोर्डवर तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म दिसेल. त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ऍप्लिकेशन डिटेल दिसेल. त्यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्स हा शेवटचा पर्याय सुद्धा दिसेल. त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे मित्रांनो. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे क्वेश्चन पेपरचा ऑप्शन दिसेल. तुम्हाला सर्वात खाली क्लिक here हा छोटा बॉक्स दिसेल मित्रांनो. त्या क्लिक here वर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर तुमची पूर्ण Answer Sheet हे दिसून जाईल मित्रांनो. तुम्हाला सर्व क्वेश्चन दिसेल. आता तुम्हाला वरती प्रिंटचा ऑप्शन सुद्धा दिला आहे. त्यावरून तुम्ही हे प्रिंट सुद्धा करू शकता मित्रांनो ती Answer Sheet. मित्रांनो, GMC छत्रपती संभाजीनगर 2025 मधील 357 Group-D पदासाठीची Answer Sheet अशा पद्धतीने आपण सहज तपासू आणि डाउनलोड करू शकतो. पुढील टप्प्यात फायनल आन्सर की आणि रिझल्ट सुद्धा जाहीर होईल. त्याबद्दल अपडेट तुम्हाला ह्या चॅनलवर सर्वात आधी मिळतील. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या डिजिटल साम्राज्य चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.